लोकसभेच्या ठाणे, नाशिकसह काही जागांवरून महायुतीचं जागावाटप अडलंय. जागावाटप काही व्यापार किंवा देवाणघेवाण नाही, हा सर्वांचा हक्क आहे, असं स्पष्ट करून शिवसेनेचे आमदार प्रताप सरनाईक यांनी आम्ही 18 जागांवर आग्रही असलो तरी महायुती म्हणून लढायचं असल्यामुळे काही जागांवर तह करावाच लागेल, असे संकेत दिलेत. आमदार सरनाईक यांनी सोमवारी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. विद्यमान खासदारांना पुन्हा उमेदवारी मिळेल म्हणून सर्वजण महायुतीत आले. मुळात 22 जागांवर अधिकार होता, परंतु अजित पवार महायुतीत सामील झाल्यानं एनसीपीला 4 जागा देण्याचं ठरलं. राज्याचे मुख्यमंत्री ठाण्याचे आहेत, त्यामुळे 18 जागांसाठी आग्रही असून 1996पासून दिघेसाहेबांच्या नेतृत्वात ठाणे शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. शिवसेनेचं नाक आहे. आमच्या या भावना शिंदेना माहिती आहेत, ते योग्य तो तोडगा काढतील. यावेळेला अबकी बार 400 पार एवढंच लक्ष आहे. तेव्हा याच आठवड्यात उर्वरित जागा जाहीर केल्या जातील. निवडणुकीत जागा वाटपावरून रस्सीखेच होतच असते, पण महायुती म्हणून लढायचं असल्यामुळे काही जागांवर तह करावाच लागेल, असंही आमदार सरनाईक यांनी स्पष्ट केलं.
ठाण्याच्या जागेसंदर्भात सुद्धा आपली भूमिका जाहीर करतील आणि ठाणे हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. मला आठवत आहे की 1996 साली धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी ही जागा जेव्हापासून शिवसेनेकडे दिलेली आहे तेव्हापासून शिवसेनेचा भगवा या ठाणे जिल्ह्यावर सातत्यानं फडकलेला आहे आणि ठाणे लोकसभा म्हणजे शिवसेनेचा बालेकिल्ला. आणि आता तर राज्याचे मुख्यमंत्री ह्या शहराचं नेतृत्व करतायत आणि त्यांच्या माध्यमातून ही जागा नक्कीच शिवसेनेकडे येईल आणि एक सर्वसामान्य शिवसैनिक त्या ठिकाणी लोकसभेला प्रचंड मताधिक्याने निवडून येईल याची मला खात्री आहे.
मात्र दुसरी लिस्ट अजून जाहीर झाली नाही, त्यामुळे ठाणे असेल, कल्याण असेल, पालघर असेल, नाशिक असेल, रत्नागिरी अशा ठिकाणच्या जागा अजून नाव निश्चित झालं. तुमचं नाव असेल, रवींद्र फाटक असेल.
नाही बघा, नावाचा प्रश्नच नाही. ठाण्यामध्ये ही स्पष्ट भूमिका आहे. इच्छुक जरी उमेदवार जे 3 असेल तरी शिंदे साहेब जो निर्णय घेतील, कारण राज्याचे ते प्रमुख आहेत आणि आमच्या पक्षाचे मुख्य नेते आहेत, तो जो निर्णय घेतील ते निर्णय आम्हाला सगळ्यांना बंधनकारक आहे. कुणालाही उमेदवारी दिली तरी गेल्या निवडणुकीमध्ये जे मताधिक्य शिवसेनेच्या उमेदवाराला होतं त्यापेक्षा जास्त मताधिक्य घेऊन आमचा शिवसेनेचा उमेदवार या ठिकाणावर निवडून येईल याची मला खात्री आहे.